Baba Hanumanji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने कळमना गावाच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak श्रीमान भोसेजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांची आई मराठा उपस्थित, यांना माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष निरगुडे यांना माझा नमस्कार. तसे ट्रस्टचे टिमकीचे मार्गदर्शक ठाकरेजी हे उपस्थित, यांना माझा नमस्कार.
बसे काय खाल्लं काय खाल खालतं सांगलं काय
तसे वैद्यजी कळमना शाखेचे मार्गदर्शक यांनाही माझा नमस्कार. आणि या बैठकीला साथ देणारे आमचे राजूभाऊ गौरखडे यांना बी माझा नमस्कार.
पाणी सांडलं.
आणि सर्व शिवशबीने आई बहीण भावाला सर्वांना माझा नमस्कार. आजची ही charcha baithak बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नेम आणि स्वभाव खांद्यावर उभे या विषयावर होत आहे. मला अध्यक्ष साहेबांनी मार्गदर्शन करण्यासाठी मी त्यांचे फार आभारी आहे. आता प्रत्येक सेवकाने आपल्याला तरी परमेश्वराचे सुंदर चांगले गुण गावले. आता ह्या ड्रायव्हर साहेबांनी एक सांगितलं का सेवकाला समज तेवढं मार्गदर्शन करायचं, अन्यथा करायचं नाही. मी एवढंच म्हणेन की आपण ज्याही मार्गदर्शकाजवळ आपण कार्य घेतले त्या मार्गदर्शकाच्या शब्दाला मान देऊन साहेबांनी आपले सुख दुःखासाठी जे बी जसं वाटलं आणि त्यांचे जवळ शब्द निघले त्या शब्दाचं जर पालन केलं तर आपल्याला कोणाला टीका टिप्पणी द्यायची जरूरत पडत नाही. पण आपण कसं असते, वैद्य जेवून गाडी घेतली तर माझ्यामध्ये विचार मी आपल्यावरती सांगेन, तर त्यांना राजूभाऊला विचारून तो आपल्यावरती सांगेन. ते मन त्याच्या कसं असतं माणसाचं किलबिल किलबिल होते. म्हणून एकच ध्येय धरून ठेवा, जेव्हा बी जो ज्याचे बी मार्गदर्शकाचे आपण कार्य घेतले, ज्या वैद्य जेवून घ्या, ठाकरे जेवून घ्या, डॉक्टर कोणाही घ्या, जेव्हा बी सुख दुःख येते आपल्या मार्गदर्शकाला विचारा. तुम्ही दहा लोकांना जर विचाराल तर दहा लोकांचे मन तुमच्या मनात धसतील आणि तुम्हाला दहा व्यक्ती आपल्याला परी सांगतील. म्हणून ज्या तारखेला आपण वचनबद्ध झालो ज्या मार्गदर्शकाकडून, त्याला दुःख सुख सांगा. तो तुमच्या परमेश्वराला सामोर ठेवून जायनी आणि तो तुमच्या याचा हल काढेल. मागं गजानन भोंगाडे याच्या घरी हवन झालं होतं, त्याच्या घरी किती सेवक गेले, ते त्या घरी फोटो उलटी आहे, मग या घरी असं झालं, हवन उलटं केलं. मला विचारलं, मी एकच सांगितलं, या जे मार्गदर्शकानं सांगितलं असेल तर ते सर्व सही आहे. त्याच्या घरी जर फोटो उलटी असेल हे अजून काही असेल तर त्याच्या भगवान तुझ्या मार्गदर्शक हो, तू नाही. तुला समाधान आहे ना, बेचाळीस दिवसात तुला कार्य केलं ना, मग बी त्यांना फोटो उलटी केली, सीधी इकडली फोटो इकडं लावले म्हणते. मी ना एकच सांगितलं का मी याच्यावर तर बोलू नाही शकत, त्या मार्गदर्शकानं सांगितलं गोष्ट खरी.
आणि आता बार बार कधी बैठक देते, भगवंता माझ्या धंदा चालू दे बाबा, धंदा येऊ द्या, गिऱ्हाईक येऊ द्या, ह्या साऱ्या प्रॉब्लेम नाही पाहिजेत. सर्व परमेश्वर योग देते, फक्त मनाचे एकच इच्छा ठेवा, आपण ज्याही मार्गदर्शन तुम्ही कार्य घेते त्यांनाच विचारा, तर खरंच तुमचं जीवन चांगलं उज्ज्वल होईल. आणि त्याच्या शब्दाला ध्या महत्त्व द्या, तो तुमचा मार्गदर्शक आहे. बाबानं म्हणलं होतं का माझ्याजवळ आलं तर चालन, पण मार्गदर्शक तुमचा गुरु आहे, बैठकी जाल तुमचं हे आहे. म्हणून मी एवढंच विनंती करेन तुम्हाला एका तुम्ही ज्या जो बी आज बी कच्चीचे असेल पक्कीचे असेल पुराणा असेल, आपण ज्याही मार्गदर्शकाला निवडलं त्याला तुम्ही <clears throat> विचारा, तो सांगा परमेश्वरावर. आणि त्याच्या शब्दाने मान द्या त्या मार्गदर्शकाच्या, टिमकीतला असो या कळमण्याचा असो या तर कुठचा बी असो. म्हणून हे याच्या कसं मन भिन्न भिन्न होते याच्यानं. आपण हुशार माणसं, राजूभाऊजवळ बसलं, राजूभाऊ आपल्याबरोबर सांगन, माझ्यावर माझ्यावर गोसेभाऊ आपल्याबरोबर सांगन, आणि त्या माणसाच्या मनात फील्डमध्ये जो म्हणते त्याला तर मला तसं सांगितलं, त्याला तर म्हणतं असं, माझं तसं. अरे प्रत्येक मार्गदर्शक बारा नियमाच्या तेरा कोणाजवळ नाही आहे. त्या ठाकरेजवळ जा तरी बाराच भेटेल, वैद्यजवळ जा, ढोंगेजवळ आणि त्या मंडळच्या, फक्त तुम्हाला बारा तत्वनियम शब्दावर मार्गदर्शन कर, तेरावर नाही करू शकत. तेरावर जर करत असेल तर खूप हुशार माणूस आहे तो, माणूस खूप हुशार. अक बाबानं अकरा बी नाही सांगितलं ना तेरा बी नाही सांगितलं, फक्त बाराच सांगितलं. आणि शेवटी करणं आपल्याला आहे, ज्या दिवशी परमेश्वरावर आपली मनापासून इच्छा बसली तर परमेश्वर खरोखर आपल्याला योग देईल, त्याच्यावर मन ठेवायला पाहिजे. आणि ह्या बागडे साहेबांना सांगितलं यानं रमेशनं का मध्ये पुत्र होत नाही, अरे पुत्र होते, पुत्र काऊन नाही होत होते, पण तुमच्या कसं तुम्ही ज्या मार्गदर्शकाच्यावर कार्य घेतले तुम्ही त्याच्यावर निश्चित काही दिवस चांगलं चाललं का तुमच्या मनात तुम्ही त्याच्यावर विरोध केला, विरोध केला चांगला झाला, मग तुम्ही क्षमा मागितली का नाही मागितली, तुम्ही कार्य घडवले. म्हणून सुरूपासून एखाद्या आपल्या वडिलांना जर आपल्याला जर डापट दाटलं तर आपण घर सोडून जातो का? तर एक मार्गदर्शक म्हणजे एक आपला वडीलधारी होता. माझ्या मार्गदर्शक सरावजी मोहतुरे, माझे व्यक्तिगत काही नाही झालं, पण एखादे सेवक असे सारे चिल्लात होते. ह्या ज्या गोष्टी असे मीटिंगमध्ये जेव्हा ठेवत होतो दोन वेळा आपले मारा झाला होता, दोन वेळा हात नाही उचलून त्यांना. दुसरे भाऊ बोले सही बोल रहा, शेवट त्या मार्गदर्शक काहीच नाही मला सांगत होते, काहून का माहिती तर चालत होती. त्या मग मोहतुरे समोर कोणी बोलत नाही. सरावमध्ये एक वाघ शेर असा माणूस होता, त्यांना सात आठ मर्डर केले होते. कोणी बोलत होते समोर तुम्हाला मालूम आहे ना, जेवढे बोलत तेवढेच बोलत होते. पण आम्ही दोघं तिघं माणसं होतो, एक असा हवलमारी होता, एक मी होतो, असे दोनच माणसाला टक्कर देत होतो आम्ही बोलण्याच्या बाबतीत. फक्त तत्वज्ञान शब्द, व्यक्तिगत नाही, व्यक्तिगत आमचं कोणाचे विवाद नव्हता. आखरे म्हणून गेला एक दिवस, याला सांगितलं आखरे जिथं आटोला लगेच लोक पुरा ओळखत होते, तेव्हा हे थोडी सत्याला बोलला तर त्याला एक झापड मारली होती शेळकीच्या घरी. पण त्यानं दुसऱ्या दिवशी मार्गदर्शकाकडे गेला, तुम्हाला बोललं तुम्ही मार्गदर्शक घर सोडतो, दुसऱ्या दिवशी गेला भाऊ नमस्कार म्हणते, आणि मी दुसरे मार्गदर्शक आपल्या घरी गेलो. तर हे असते माणसाजवळ एक मर्यादा, मार्गामध्ये मरायला पाहिजे तत्वज्ञान शब्दानं.
तो आपला वडीलधारी आहे. होते एक तर माझ्या समाजात गलती झाली किंवा ते समाजात गलती झाली, याच्या कधी माणसानं दुरुपयोग नाही करायला पाहिजे. माझ्या आईवाने मार्गदर्शन केलं नाही का, ज्या माझ्या आईवाले मु मुली मुलं नाही बाबाच्या सामान सांगितलं तर हाताले की जर पुढं तर तुला कधी मुलगा होईल असं वैद्यानं दावा केला तर बाबांना म्हणलं का नाही, त्या गडीरामजी होते मरण पावले, खूप मानाचे माणसं होते ते भंडारपुरीचे, ज्यामुळे त्याच्यावर कार्य घेऊन त्या कार्य दिले आणि कार्य अशा पद्धतीने करायला लागते का फक्त ज्या योगसाठी आपण आलो तोच योग मागा लागते, दुसरा काहीच नाही. आणि त्याच्या तत्वनियम शब्दात चालायला लागते. योग कसा नाही भेटत का, अरे वीस वीस वर्षामध्ये योग भेटले, पण आपण चालतच नाही. माणूस चालतं, बाई नाही चालत, बाई चालतं, माणूस नाही चालत. ह्या घरामध्ये एक फरक पडते. म्हणून बाबांना काय सांगितलं होतं आपल्याला, एका चुलीवर लोक जेवढे जेवण करतो आपण तेवढ्या लोकांना एका जुटीनं. आता आम अति रीत खतम झाली का माणूस विनंती करते तर नमस्कार घेत बाई सांगा, बाई नमस्कार घेत नाही, माणसं नाही घेत, आमच्याच घरी नाही. नाही तर असं होतं ज्याची विनंती करणार तर सर्व परिवारासंग नमस्कार घेत. आता कसं मनामध्ये अबुला पण राहते, विनंती प्रार्थना करते, नमस्कारच नाही घेत ना, पती संग बाई घेत ना, पती माणसं घेत ना, पोरं घेत. तर म्हणून बाबांना आपल्याला तेवढंच शिकवलं होतं का एवढे काय चुलीवर जेवढे आपण अनाज पकवतो तर सर्वांना तेवढेच लोक विनंती प्रार्थना पाहिजे. सर्व ज्याचे बी विनंती प्रार्थना आहे सर्वांनी एकामेकाचा नमस्कार घेतला, त्याचा अबुलेपण दूर होते. पण आपल्या मनात कसं अबुलेपण राहते, हे कारण असते होते त्याचे कार्य निवड तेच करायला लागते. मागं मी सांगितलं मागच्या बैठकीत त्या बाईनं संतानासाठी आली होती तर फक्त एकच शब्द दे, बाबा मला पुत्र पाहिजे, बाबा मला पुत्र पाहिजे, फक्त काहीच नाही बाबा, ते एवढंच शब्द दे, बाकी काहीच नाही करत. आणि नियमाच्या कार्यक्रम पालन करायला लागतं, आपल्या संग काही होऊ शकत नाही. ज्याला खूपच त्रास असला तो बरोबर करते. मग काही लोक काही बी बोलत तर त्याच्यात एवढी सहनशीलता पाहिजे. माझ्या घराच्या बाजूला कमीत कमी तिथं राहिल्याला दोन तीन वर्ष मला चिडवलं म्हणतात, तीन वर्ष मैं बाबा वाला हूँ, मैं वो भगवान को मानता, मैं वो भगवान को मानता, मेरे घर भी आए, मी झाडं तोड या माय खूप रंगाच्या मी मी असा पाहुणा असं चालला जा फक्त परमेश्वराला सांग. बाई पत्नी तीन तीन त्याला याला मारायचं काय मला पोट्याला रे बोला नाही जाऊ दे, याला जाऊ दे. तीन वेळा जा. एकदा असा मोक्का आला का मला लहान पोरानं धरलं तर पकडलं तर मैन मला चप्पल चप्पल मारलं त्याने. हां, अरे मी त्याला सोडलं मरून जायला, म्हणलं जाऊ द्या, म्हणलं का करता. अरे म्हणलं ह्या मूर्ख झाला. मी दुसऱ्याला सांगा, अरे म्हणलं पोलीस झगडा करायला पैसे लागतात, पण फुकटमध्ये झगडा नाही होत. पोलीस स्टेशनमध्ये गेलं ना झगडा जर केला रिपोर्ट दिला तर पाच दहा हजार त्यालाही भरावं लागेल आणि मलाही भरावं लागेल. म्हणून हे पाच दहा हजार आपल्या पोरं शिक्षणात जर लावले तर पोरं चांगल्या पद्धतीने जातील. पोराचे जो आहे ना पोलिसाला देण्यापासून काय भेटणार आहे, दोन्ही पाठवून पैसा काय पोलीसवाला. हां, अरे मी म्हणलं त्याला सांगा काय ह्या एवढा झगडा करण्यापेक्षा त्या पोलीस पोराला शिक्षणात लावा, पोराला चांगले विचारात द्या. आता आमचे पोरं किती आता माझ्या घरी सोचलं बी नाही तो. आज चार फार्मसी झाल्या, चार मुलीकडे दोन झाल्या, दोन आमच्याकडे झाल्या आणि मुलीकडे अजून एक चारचे ते दहा रुपये ते ती पाच लाख रुपये ते पाच पाच दुकान झाले. तरी आम्ही मेहनत करतो, तरी मला वीस हजार तीनशे रुपये पेन्शन भेटते, तरी मी वीस हजार बाहेरून कमवतो. पोरं दुकानात बसा, मी नाही बसत. म्हणलं मला माझ्या जिथपर्यंत शरीर चालते तिथपर्यंत मी काम करेन. ज्या दिवशी आलं त्या दिवशी बसेन मग दुकानामध्ये.
परमेश्वरानं खूप सुख समाधान आहे, मला काही जरूरत नाही काम करायची, पण मी माझ्या शरीरासाठी करतो. तुम्हाला मला पाहिजे मी बैठक दिली, बारा बारा बुला होते माझ्या छातीमध्ये, डॉक्टर दोन महिने चार्ज दिलं, मग दोन वर्ष झालं बारा बुला तीन लाख लागेल म्हणजे म्हणलं तीन लाख करायचं बारा बुलाख मग कुठे छाती फाडायची मी कामात नाही ना, मी नाही केलं. भगवंताच्या घरी सांगितलं, शालूच्या घरी charcha baithak होती तर म्हणलं बाबा मी काही ऑपरेशन करत नाही, आता काही काम नाही लागत, फक्त मी आयुर्वेदिक दवा करतो. मी कधी एक गोळी नाही खात, आता मी एवढा झाला तुम्ही फक्त आयुर्वेदिक औषध करायला लागला तेव्हा महिना दोन चार सहा महिना, नाही तर मी ना शुगरची गोळी खात, बी पीची खात ना काही खात. हे परमेश्वराची देण. हे जर शरीर झिजवा लागते, दया समाज शांती मानवाच्या मनात नेहमीच पाहिजे. काहून का आधी ह्यामध्ये राग मला येते. बा पुराणा मोहतरी margdarshan केलं होतं, <clears throat> रंबाळा कोणीतरी आले होते मार्गामध्ये, जो झगडा झाला तर परमेश्वराला सांगायच्या बाबा यानं माझा असं केलं, त्याला लावले जे तो तो मेला, असे दोन तीन मेले, एवढा मोठा करण होता या मार्गामध्ये. बाबाच्या लक्षात आलं, अरे ह्या का कोणाला शिव, बाबानं ती शक्ती कम केली. नाही तर शेवक एवढी विनंती लावा तिकडे शेवक मरत होता. अरे म्हणे मानव होते त्याच्या पोरावाराला कोण पोसवून तो जन्मेला, म्हणून एवढी दया समाज शांती पाहिजे मानवाच्या मनामध्ये. ठीक आहे, मी मानव कर्म करता चुकीचे मात्र माझ्या बोलण्या चालण्या विचारात जर कोणाची आत्मा जर दुखली असेल, माझ्या संग पंधरा दिवसात काही लहान मोठ्या भूल चुक्या ज्या झाल्या असेल कळत नाही का, त्याकरिता मी भगवान बाबा हनुमानला क्षमा करतो, क्षमा करते. महान त्यागी बाबा जुमदेवला क्षमा करतो, क्षमा करते. इथं बसलेले आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष यांना क्षमा करतो, मला क्षमा करतील. शेव शेवकिनी आई बहिणी मुळावर सर्वांना क्षमा करतो. आपण सर्वांना माझा नमस्कार.
पन्नाशी बाई.